हॅलो, नमस्कार. चला, आज झटपट मेथीची भाजी आपण करूया. तुमच्यासाठी मी आज मेथीची भाजी करणार आहे. पण मेथीच्या भाजीला सुरुवात करायच्या आधी व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघूया. झटपट म्हणजे काय, तर कांदा बिंदा मी काहीही नाही टाकणार आहे. फक्त मिरची आणि लसूण, मिरची आणि लसूणवरती मी मेथीची भाजी फक्त करणार आहे बरं का. मेथी इथे मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. काही नाही, फक्त कढई तापलेली आहे. माझ्यासारखी मेथीची भाजी एकदा नक्की करून बघा. तेल वगैरे मी आधी काहीच टाकलेलं नाही आहे. मी डायरेक्ट आता मेथीची भाजी त्याच्यामध्ये टाकणार आहे बरं का. कढईमध्ये, सॉरी, कढईमध्ये. मेथीची भाजी इथे पूर्ण टाकून झालेली आहे माझी. आता इथे मेथीची भाजी टाकून झालेली आहे, त्याच्यावरच मी आता लसूण टाकणार आहे. एकदा नक्की, एकदा नक्की माझ्यासारखी करून बघा. आणि हिरव्या मिरच्या आहेत त्या इथे मी टाकलेल्या आहेत. ओके, मिरच्या टाकून झाल्या. आता ही भाजी मी थोडीशी खालीवर करते, ठीक आहे. मी अजून ह्याच्यामध्ये तेल नाही टाकले बरं का. हे बघा, भाजी कमी झालेली दिसते ना तुम्हाला. आता ह्याच्यावरती मी थोडंसं तेल टाकते. मीठ आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे भाजीला, कारण काय मेथीची भाजी शिजल्यानंतर थोडीशीच होते, त्याच्यामुळे आधी कधीच मीठ नाही घालायचं. पालेभाजीमध्ये, कोणत्याही पालेभाजीमध्ये आधी मीठ टाकायचं नाही. अर्धी भाजी शिजल्यानंतर मीठ त्याच्यामध्ये टाकायचं. आता मी थोडासा गॅस कमी करते इथे, थोडासा गॅस कमी केलेला आहे. आपल्याला माहिती आहे सगळ्यांना की पालेभाज्या जास्त शिजवायच्या नसतात म्हणून. मी 2 मिनटं ह्याच्यावरती झाकण मारणार आहे. 2 मिनटं फक्त झाकण मारून मीडियम करते गॅस.
ओके, तोपर्यंत व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि मला नक्की सांगा की तुम्हाला कशी वाटली माझी ही झटपट मेथीची भाजी. मस्त लागते. कांदा वगैरे काही टाकायचं नाही, काही नाही टाकायचं. जसं मी केले तसं एकदा करून बघा. म्हणजे हे कोणासाठी माहिती आहे का, ज्या कामाला जाणाऱ्या बायका असतात किंवा बिझनेस वुमन आहेत आणि ज्यांना सकाळ सकाळी घाई असते, तर घाईघाईमध्ये काय बनवायचं, तर मेथीची भाजी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करा आणि मला एक कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते, बरं का. चला, 2 ते 3 मिनटं झालेली आहेत, बघूया आपण भाजी कितपर्यंत शिजले ती. हे बघा, तुम्हाला माहिती आहे पालेभाज्यांना पाणी सुटतं म्हणून प्रत्येक कोणतीही पालेभाजी घेतल्यावर, आणि त्याच पाण्यामध्ये आपण पालेभाजी शिजवतो. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मी हाताच्या अंदाजानेच मीठ घालते बरं का. मिक्स करून घेऊया मीठ पूर्ण भाजीला आणि पुन्हा आपण 2 मिनटं ते पाणी आटेपर्यंत आपण ही भाजी त्याच्यामध्ये शिजू देऊया. आता पुन्हा आपण ह्याच्यावरती झाकण मारून ठेवूया आणि ते मेथीचं पाणी आटेपर्यंत आपण शिजून घेऊया मेथीची भाजी. मेथीची भाजी रेडी. हे बघा, अशा प्रकारे आपली मेथीची भाजी आता रेडी झालेली आहे. हे बघा, इथे आपली मेथीची भाजी एकदम रेडी झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. तर अशा प्रकारे मेथीची भाजी आणि चपाती रेडी आहे. तर चला या जेवायला, तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर सोबत जेवण करायला या. जेवायला मेथीची भाजी आणि चपाती. झालं का तुमचं जेवण? रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा बरं का. म्हणजे अशी झटपट रेसिपी तुम्हाला आवडली का ते मला एक कमेंट करून नक्की. मस्त झणझणीत झाले. लसूण आणि मिरच्या जरा जास्त घ्यायच्या. बाय.